नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. सध्याची पिढी फक्त सोशल मीडियावर व्यस्त आहे. सोशल मीडियावर कोणीही काही बोलत आहे. अशीच घटना महाराष्ट्रातील पुणे शहरातील समिष्ठा हिने पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरुद्ध अपशब्द वापरले. समिष्ठा ही एक LLBची विद्यार्थिनी असून तिच्या या कृत्यामुळे संपूर्ण भारतातच नाही तर संपूर्ण जगात आक्रोश निर्माण होत आहे. समिष्ठा एक LLBची विद्यार्थिनी असून काही भान न ठेवता पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरुद्ध अपशब्द वापरले. याविरुद्ध आतापर्यंत तिच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून परभणी जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्यातील मुस्लिम समाज बांधवांनी तहसील कार्यालय आणि गंगाखेड पोलीस स्टेशनमध्ये निवेदनाद्वारे मागणी केली आहे की समिष्ठावर कारवाई करून तिला कठोर शिक्षा द्यावी. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.